Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता सध्या आपण अ, जेजुरीला आलो होतो. त्यानिमित्तानं आपले मित्र आहेत, त्यांच्या गोट्यावर अ, त्यांचा फोन आल्यानंतर आपण आलो आहे आणि त्यांच्याकडं एक सुंदर असा बैल पाळणार आहे. तर अ, जाणून घेऊ आज आपण अ, बैलाबद्दल, मालकांच्याबद्दल. तर नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, किरण राजेंद्र बर्गे. अ, किरण बर्गे, राहणार जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं, आता साधारण आपला बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव आपल्या शंकर आहे.
बरं, आता कुठं कुठं गटपास किंवा आपली खरेदी पहिली कुठं झाली किंवा आपला घरचा आहे?
घरचा नाही, खरेदीचे आहे. आपण अ, राहुल जगताप सासवड यांच्याकडून आत्ताच अ, एक तीन चार महिने झाले घेतलाय आत्ताच.
बर. बरं, मग आता साधारण अ, कुठं कुठं गटपास झालाय किंवा कुठं कुठं पाळलाय, कुठल्या कुठल्या बैलावर पाळलाय, जरा त्या संदर्भात थोडं.
आपल्या भागात आत्ताच जेव्हा आप- घेतल्यापासून अ, चार पाच मैदान गटपास आहे तो. प्रत्येक जाईल त्या मैदानात गटपास तर करतोयच.
बर. मग
सेमीला काना मात्र थोडं इकडे तिकडे होते. आता सध्या बैल अ, कडनी गाडी लागणे, थोडस बैल न पुरणे, तो बी असं हे करून सेमीला अजून मार खातोय.
हां. बरं, आता आपला बैल पब्लिकनं पळतो?
हा, दोन्ही खांदी पब्लिक.
बर, मग आता तोंडावर निकाल घेतो आपला बैल का कसं काय, का बैल पुरत नाही आपल्याला?
बैल अ, सुट्टीपासूनच फुलपर्यंत पुढच्या रानात अ, जास्त स्पीड लावतो.
बर.
आणि पब्लिकनं दोन्ही खांदी फिट.
मग
पब्लिकनं तर गाड्यापेक्षा म्हणजे गाडीपेक्षा पब्लिकनं जास्त जास्तच पळतो.
बरं, आता चांगल्या बैलांवर किंवा आपण एखादा बैल घेऊन पळलोय असं सेमीत कुठं टाकाटाकी झाली असं मैदान आठवतंय का तुम्हाला?
आपलं चौधरवाडीत एक मैदान झालतं आता हिंद केसरी देवान्या, त्याच्यावर आपला बैल सेमीला कडनी पळून पब्लिकनं थोडं पुढच्या रानात थोडंसं फक्त काना मात्र ते करून तीन नंबर गाडी उतरलेली आपली सेमी फायनलला.
बर. बर.
गटपास चांगल्या अंतरात गटपास केलता. अं, फक्त से सेमीला थोडं का आमच्या चुकीमुळे थोडे सुट्टी लेट झाले, त्या ह्याच्यात काना मात्र थोडं गेलं.
बरं, आता आपला सुट्टी मेकर कोण आहे?
सुट्टी मेकर
का आपणच करतो सुट्टी?
नाही नाही, गुंडा भाऊ पवार, अं, गाव काय वागळवाडी.
बर बरं, आता आपल्याकडे बैल किती आहेत साधारण टोटल पाळणारी बैल किती आहेत?
आत्ता सध्या एकच आहे आपल्या गोट्यावर.
बर. म्हणजे आपला एकच बैल आहे आणि एक वासरू आदत आहे ते आपलं घरचं.
घरचं दोन वासुर आहेत.
हां. बरं, आता हा नाद करत असताना किंवा हा नाद कधी लागला तुम्हाला, त्या संदर्भात थोडं सांगा.
हा नाद तसा दोन दोन एक वर्ष झालं ह्या नादात आहे. जसं शर्यत चालू झाल्यापासून बघतोय तसं नादातच आहे.
बर, मग आता बर बर, म्हणजे आता अगोदर तुम्ही बघत होता किंवा आपल्याकडे वासरू होतं.
आत्ता बंदी उठल्यापासून. हा, बघत होतो बघत होतो. त्यानंतर आपला बी बैल असावा एखादा असं वाटलं.
हां
बघता बघता बाकीचे बैल, नामांकित बैल पळताना बघितली, तेव्हा बघताना बी आपल्याला वाटायचा आपला बी चांगला बैल असावा.
हां
पण तसं शंकरने आमचं चांगलं नाव केलंय. जाईल त्या मैदानात आमची मान खाली घालून दिली नाही. जाईल तिथं तर गट पास तर तो करतोच. गट पास झालं तरी आम्हाला असं वाटतं फायनल जिंकल्यासारखं.
नाही,
त्यामुळे आम्हाला काय त्यात काय जेवढं असं काय वाटत नाही की तो सेमीला राहावं असं तसं काय नाही. गटपास झालं तेवढंच आम्हाला समाधान वाटतं, तेवढ्यावरच खुश असतो आम्ही सगळे.
म्हणजे तुम्ही एक समाधान आपलं झालं पाहिजे किंवा एक नंबर आला काय नाही आला काय, पण एक नाद म्हणून तुम्ही.
हा, समाधान. एवढ्या अपेक्षा आम्ही नाद म्हणूनच, आमच्या अपेक्षा एवढी नसते त्याच्याकडून काय. गटपास झाला तेवढं चांगल्या गाडीत टक्कर दिली तरी आम्हाला काय वाटत नाही. चांगल्या गाडीत पडला, उन्नीस बीस झालं तरी आम्हाला काय वाटत नाही.
बरं, आता आपल्या अं, अं, कसल्या रानाला स्पीड जास्त लावतो?
तो कटनाला बी चांगला पळतो, मऊ रानाला बी, त्याला काय नाही. तो बैल जसा असेल तसा तो पळतो.
बरं बरं, आता आपलं पुसेगाव हिंद केसरी मैदान येणार आहे, तर अं, त्याच्या दृष्टीनं तुम्ही काय नियोजन करणार आहे, काय डोक्यात?
आमचं आत्ता सध्या तर नियोजन त्याच मैदानाचं आहे. आम्ही चांगला प्रयत्न करू, तिथं गट तरी पास होण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. सेमी काय आता महाराज सेवागिरी महाराजांची इच्छा असेल, हे असेल तर बैल आमचा काय तर करून दाखवेल.
हं.
पण आमची सध्या पहिली ही स्टेप गट पास हीच असणार आहे.
मोठ्या मैदानावर गट पास तरी झाला पाहिजे ही अपेक्षा आहे.
मोठ्या मैदानात गटपास ही अपेक्षा आहे.
बरं, आता आपला पेहरा कोणाबर किंवा काय असं वाटतंय कोणाबर होईल त्यावेळेस, काय नियोजन लागलंय का?
अजून नियोजन तर काही केलं नाही. बघू आता आपण आमच्या आसपास मैदान पडल्यात, चांगली गाडी आम्हाला कुठली वाटली तीच प्रयत्न करू, तीच गाडी जसं गॅस लागेल तशी पळवायची.
बर बर बरं, आता आपल्या इथं जेजुरी एक खंडेरायाचं एक अ, देवस्थान महाराष्ट्रात प्रख्यात आहे. तर आता अ, लय जण मला अशी म्हणतात की बरेच जणांचं असं म्हणणं आलं की देवाची करणी वगैरे, त्या संदर्भात थोडंसं सांगा.
काय नाही सर, ते आता देव आपण विश्वास ठेवत नाही.
इथं करणे आपण विश्वास ठेवत नाही. आपला फक्त विश्वास आहे भंडारावर,
आपला आपल्या भांडरण आपल्या बैलाच्या पळावा विश्वास आहे, बाकीचं काय नाही.
एवढा विश्वास आहे मग.
बैल पळला तर नाव आहे, बाकीचं काय नाही.
करणे हे नसतंच
करणे हे काहीच नाही.
इथं, फक्त भंडाराला किंमत आहे.
बरं, आता तुम्ही अ, कोण कोण आपला ग्रुप कसा काय काय नियोजन असतं पळाय जायच्या अगोदर किंवा बाबा प्रॅक्टिस, त्या संदर्भात थोडं सांगा.
प्रॅक्टिसचं काय, बैलाला कंटिन्यू दोन तीन दिवसातनं चालवणे, जर मैदान नसेल तर फेऱ्या असतात, परत न- मध्ये आधी पवनी, हे चालूच असते कंटिन्यू.
हम्म. हम्म.
बैलाचा सराव तर चालूच आहे कंटिन्यू.
बर बरं आता आपण ग्रुप आहे आपला का आपण वैयक्तिक अ, दहा पाच सहा जणांमध्ये पळावतोय, कसं काय?
तसं काय ना, आम्हाला सपोर्ट तसा राहुल अं, दादा जगताप सासवडचे, त्यांचा खूप मोठा आपल्याला सपोर्ट आहे.
हां.
परत न अजय शेठ जाधव कलेढोण, अं, तेजा बैलाचे मालक, त्यांचा एक खूप मोठा सपोर्ट असतो.
बर
तसेच विठ्ठल नाना, त्यांचा बी आपल्याला खूप सपोर्ट असतो.
हम्म.
फोन केला तरी शेठ असं इकडं तिकडं प- शब्दावर आपल्याला बैल बी देतात आणि पायऱ्यासाठी बी आपल्यासाठी बैल बी बघतात,
करत नाही शब्दाला आपल्याला
प्रयत्न करतात.
प्रयत्न करतात.
प्रयत्न करतात अजय शेठ.
हम्म, बर बरं आता पेहऱ्यासंदर्भात तुम्ही मगाशी म्हणला पेहरे बी भेटत नाहीत आजकाल, त्याबद्दल काय सांगाल?
भेटत नाही. माझी एवढीच इच्छा आहे की आपला बैल पळतो दोन्ही खांदी पब्लिकने, की आपल्याला फक्त बैल आपल्याला चांगला भेटला पाहिजे, की आपली वायदी घालवायची ताकद नाही आहे.
बर. बर.
आपण काही गोरगरीबच आहे, आपण काय नाद अं, म्हणजे पाच सहा जण मिळूनच करतो, पोरांच्या पैशातूनच इकडं तिकडं, त्याच्यामुळे आपली काही वायदी आणि आता ज्याला त्याला फोन करेल तो फक्त वायदीतच काढतोय.
हा, साधारण करतो. द्यायची
तर बैल एखादा चांगला पळावा असेल, आपण स्व आपण वायदी घेत नाही काय नाही, आपल्याला बी व- वायदी येते तशी बैलाला, वासरालाही बैल मागतात, पण आपण एकाकडूनही वायदी घेत नाही,
हम्म.
मी घेतला आणि
एक रुपया बी घेत नाही. स्वखर्चाने आपल्या खर्चाने बैल घेऊन जातो मैदानावर.
तिथपर्यंत जातो आपण.
तसंच आपल्याला एखाद्या मोठा मालक असेल, चांगला बैल भेटला तर आपण बी काय तर करू या हिशोबानेच आपण बैल द्यावा एखाद्याने तरी आपल्याला,
हम्म. म्हणजे ही अपेक्षा आहे तुम्हाला.
हो, बैलाची तेवढी धमक आहे की बैल चांगला बैलात पडलं की राहू शकतो.
हे अपेक्षा आहे आपल्याला.
बर तर बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार आणि धन्यवाद.
तुमचा बी धन्यवाद.
हम्म.
आमच्या ग्रुपचं नाव आहे शंकर फॅन्स क्लब जेजुरी.
बर.
आमचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो एक नव्याण्णव पंचावन्न.
बर चालेल. धन्यवाद.